माझे वडील सॉइल कन्झर्वेशन मध्ये होते. त्याच्यानंतर आई पण कॉर्पोरेटर असल्यासारखी होती. त्यामुळे तो जरा प्रेस्टिज इश्यू झाला आणि खूप मोठं वादळ पूर्ण परभणी शहरात आणि पसरलं. मग सगळेजण आमच्या घरापर्यंत मेसेज यायला लागले की अरे तिथे तुमची मुलगी काहीतरी करते काहीतरी करते. आणि मग मला असं वाटलं की अरे म्हणजे मी काय काहीतरी फार मोठा गुन्हा करते की काय. आणि मग ते सगळेच जण हे केल्यानंतर मला घरनं पण रिस्ट्रिक्शन यायला लागले. म्हटलं कशासाठी पण का नाही चालवायची मी. मग ते असं झालं की मुली चालवत नाही, मुलींनी असं कधी काय केलं नाही, म्हटलं मी करीन. मग ह्या सगळा विरोध तिथे होत गेला होत गेला. मग मला असं वाटलं की अरे नाही, म्हणजे आपली एनर्जी विरोध सॉल्व्ह करण्यामध्ये घालवण्यापेक्षा त्या विरोधालाच आपण तोंड देत बसू आणि मग आपलं काय हे आहे ते बाजूला, त्यापेक्षा आपण जरा मोठ्या शहरात जाऊया.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.